हॅलो फ्रेंड्स, आपल्याला फ्लुएंट इंग्लिश बोलता यावी यासाठी आजच्या लेसनमध्ये आपण रोज वापरले जाणारे इंग्लिश प्रश्न उत्तरांचा सराव करणार आहोत, त्यांची English Speaking Practice करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण आजच्या लेसनला सुरुवात करूया. फर्स्ट सेंटेन्स बघा, सर्वात जवळचं बस स्टॉप कुठे आहे? काय इंग्लिश होईल? Where is the nearest bus stop? बोला तुम्ही, Where is the nearest bus stop? ते बाजाराजवळ आहे. काय इंग्लिश होईल? It is near the market. बोला, It is near the market. तेथे पोहोचायला किती वेळ लागेल? काय इंग्लिश होईल? How long will it take to reach? How long will it take to reach? 20 मिनिटे लागतील. काय इंग्लिश होईल? It will take 20 minutes. तुम्ही बोला, It will take 20 minutes. ही बस कुठे जाते? काय इंग्लिश होईल? Where does this bus go? बोला, Where does this bus go? ही बस पुण्याला जाते. काय इंग्लिश होईल बोला? This bus goes to Pune. Correct. This bus goes to Pune. तुमचं नाव काय आहे? काय इंग्लिश होईल याची? What is your name? बोला तुम्ही, What is your name? माझं नाव राहुल आहे. काय इंग्लिश होईल याची? My name is Rahul. तुमचं नाव घेऊन बोला हे सेंटेन्स. Very good. तुम्ही कुठून आला आहात? आपण एखादा व्यक्ती बाहेर भेटल्यानंतर त्याला विचारतो, तो गाव कोणतं आहे, तुम्ही कुठून आला आहात? हिची इंग्लिश होईल Where are you from? Where are you from? मी महाराष्ट्रातून आलो आहे. जर महाराष्ट्राच्या बाहेर भेटलो असू तर असं बोलणार आपण, मी महाराष्ट्रातून आलो आहे. हिची इंग्लिश काय बोलणार? I am from Maharashtra. बोला, I am from Maharashtra. तुमचं वय किती आहे? How old are you? काय इंग्लिश होईल? How old are you? काय उत्तर देणार तुम्ही मग? मी 25 वर्षांचा आहे. तुमचं वय घेऊन तुम्ही ते बोलणार, मी 25 वर्षांचा आहे. I am 25 years old. बोला तुम्ही, I am 25 years old. तुमचा वाढदिवस कधी आहे? कसं विचारणार इंग्लिशमध्ये? When is your birthday? बोला, When is your birthday? कसं उत्तर देणार? माझा वाढदिवस 10 मार्चला आहे. तुमचा वाढदिवस जो काही असेल तो घेऊन बोला तुम्ही. आता इंग्लिश सेंटेन्स तयार करा, काय होईल? My birthday is on March 10. My birthday is on March 10. तुम्ही किती वाजता उठता? काय इंग्लिश होईल सांगा? What time do you wake up? किंवा What time do you get up? मी सकाळी 6 वाजता उठतो. काय बरं इंग्लिश होईल याची सांगा? I wake up at 6 AM. I wake up at 6 AM. तुम्ही काय करता? काम विचारायचंय समोरच्याला आपल्याला. What do you do? काय बोलणार? What do you do? मी शिक्षक आहे.
I am a teacher. तुम्ही काय करता ते बोला. तुम्ही जसे विद्यार्थी असाल तर तुम्ही बोलाल I am a student. तुम्ही दुकानदार असाल, I am a shopkeeper. तुम्ही जर व्यावसायिक असाल, I am a businessman. अशा पद्धतीने तुम्ही बोलू शकता. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर तुम्ही बोलू शकता I am a housewife. पुढे बघूयात. तुम्ही रात्री किती वाजता झोपता? What time do you go to bed? बोला, What time do you go to bed? मी रात्री 10 वाजता झोपतो. काय इंग्लिश होईल बोला? I go to bed at 10 PM. बोला तुम्ही, I go to bed at 10 PM. English practice थांबू नका मुळीच. दुसऱ्या वेळेस मी ज्यावेळेस इंग्लिश वाक्य बोलतो त्यावेळेस तुम्ही सराव करा, बोला. हे कितीला आहे? एखाद्या गोष्टीची आपल्याला किंमत विचारायची, आपण विचारतो हे कितीला आहे. काय इंग्लिश होईल? How much is this? How much is this? हे 500 रुपयाचे आहे. It is for 500 rupees. बोला, It is for 500 rupees. हे मोठ्या आकारात आहे का? एखाद्या वस्तू घेतली आपण, पण ती आपल्याला अजून मोठ्या आकारात हवी. आपण बोलतो हे मोठ्या आकारात आहे का त्या दुकानदाराला. इंग्लिश काय बोलला? Do you have this in a bigger size? काय इंग्लिश होईल? Do you have this in a bigger size? होय आहे. दुकानदार बोलला होय आहे. Yes, we do. Yes, we do. तुमच्याकडे सूट आहे का? सूट म्हणजेच काय? डिस्काउंट. आपण विचारतो दुकानदाराला तुमच्याकडे डिस्काउंट आहे का यावर. इंग्लिशमध्ये कसं विचारणार? Do you have any discount? Do you have any discount? होय, 10% सूट आहे. दुकानदार बोलला होय, 10% सूट आहे. तो इंग्लिशमध्ये कसं सांगेल? Yes, there is a 10% discount. Yes, there is a 10% discount. मला मेनू पाहायला मिळेल का? कुठे विचारतो आपण हे? वेटरला विचारतो हॉटेलमध्ये गेल्यावर. मला मेनू पाहायला मिळेल का? मेनू मिळेल का? काय इंग्लिश होईल? Can I see the menu please? वेटरला बोलू शकतो आपण, Can I see the menu please? नक्कीच, हा मेनू आहे किंवा हा मेनू घ्या. कोण बोलतो हे? वेटर. काय इंग्लिश होईल? Sure, here is the menu. Sure, here is the menu. तुम्ही काय सुचवता? आता आपल्याला मेनू दिल्यानंतर ते विचारतात तुम्ही काय सुचवता, तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय पाहिजे. What do you recommend? इंग्लिशमध्ये वेटर बोलू शकतो मोठ्या हॉटेलमध्ये, What do you recommend? मग तुम्हाला जे काय आवडतं ते तुम्ही सुचवत असता. मग तुम्ही सांगता मी स्पेशल थाळी सुचवतो. इंग्लिश काय होईल सांगा बरं मग? I recommend the special thali. Order यायला किती वेळ लागेल? काय इंग्लिश होईल? How long will the order take? How long will the order take? सुमारे 15 मिनिटं लागतील. कोण बोलल? वेटर. काय इंग्लिश होईल याची?
It will take about 15 minutes. It will take about 15 minutes. तुमचा फोन नंबर काय आहे? काय इंग्लिश होईल बोला. What is your phone number? बोला तुम्ही. What is your phone number? माझा फोन नंबर 123456789 0 आहे. इंग्लिश कसं सांगणार? My phone number is 123456789 0. तुमच्या ऑफिसचा पत्ता काय आहे? ऑफिसचा पत्ता विचारायचा, इंग्लिशमध्ये कसं विचारणार? What is your office address? बोला. What is your office address? माझं ऑफिस पुण्यात आहे. सांगा काय इंग्लिश होईल? My office is in Pune. My office is in Pune. तुम्ही मला मेसेज पाठवू शकता का? काय इंग्लिश होईल याची? Can you send me message? Can you send me a message? आता काय रिप्लाय देणार आपण? होय, मी तुम्हाला मेसेज पाठवतो. आता याची काय इंग्लिश होईल सांगा. Yes, I will send you a message. Yes, I will send you a message.
मी तुमच्या मेसेजची वाट पाहीन. I will wait for your message. I will wait for your message. एखाद्या गोष्टीबद्दल आपण बोलत असतो की हे खूप विनोदी आहे. This is very funny. मला चित्रपट पाहायला आवडतात. I love watching movies. बोला तुम्ही. I love watching movies. मी गाणे ऐकत आहे. I am listening to music. I am listening to music. मला एक टॅक्सी लागेल. I need a taxi. I need a taxi. आपल्याला कुठेतरी जायचं असतं त्यावेळेस आपण बोलतो मला आता एक टॅक्सी लागेल. इंग्लिशमध्ये बोलू शकता I need a taxi. मला एक तिकीट हवे आहे. I need a ticket. I need a ticket. मी तुला नंतर फोन करतो. I will call you later. I will call you later. कृपया मला मेसेज पाठवा. Please send me a message. Please send me a message.